नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक दोनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर छत्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र अडतीसशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर तेवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार चारशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.